सर्वात प्रथम आपलं पासून स्वागत आहे. उन्हाळा चांगला चालू झालेला आहे आणि आपण आज दुसऱ्या वावरामध्ये मक्काला, चला कॅमेरा एकदा साफ करून घेतो मी. आणि उन्हा पाणी लागू राहिलं मक्का भरायला. इकडे पहा आपली एक मक्का आहे आणि आज आपण लाईव्ह येणार आहे. काय होतं, डबल डबल व्हाउचर आहे आपलं दीड जी बी आणि त्यामधून डबल मारायला परवडत नाही हो. एक तर यूट्यूबपासून सध्या काहीच इन्कम नाही मला सध्या. सगळ्यांनी लाईव्ह यायचं आहे आणि लाईक करायचं आहे. तर आता वाजले अकरा वाजत आलेले, दहा मिनटं पंधरा मिनटं बाकी. आणि आपण आज थेट मक्काला पाणी भरतोय, त्यापासून आपल्याला लाईव्ह दाखवतोय. तर आपण लगेच लय दिवसानंतर लाईव्ह आलेलो आहोत. उन्हातानाचं म्हणलं या लाईव्ह. आंब्याचं झाड आहे मस्त, आंब्याच्या झाडाखाली बसेले. तरी प्रत्येकानं आल्यानंतर लाईक पण करा, सबस्क्राईब करा. काही सेटिंग आपल्याला करायची आहे. तोंडले सुकून दौरलं. दहा मिनटं झाली वर पाणी लावेले. लवकरात लवकर लाईव्ह या. मला वाटतं यूट्यूब बी पटापटा नोटिफिकेशन पाठवत नाही, त्यामुळे प्रॉब्लेम येतो. आता मराठवाड्यात बी चांगलंच ऊन तपकायला लागलं, आमच्या संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा. लवकरात लवकर लाईव्ह या. लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद. लाईक करा, कमेंट करा, सांगा तुमच्याकडे कसं काय उन्हाळा येणारा. सध्या आमच्याकडे तर खूप उन्हाळा आहे आणि आपण मक्काला पाणी भरतोय सध्या. दहा दहा मिनटं लागते एका एका सरीला, आता इतकं टाईम लागू राहिला. खूप खूप तुम्ही आमच्या लाईव्हवर आल्याबद्दल आणि लाईक आणि कमेंट करा. कसं आहे माहिती आहे का, ए सी आहे आम्हाला शेतामध्ये बसल्यावर असं ए सी सारखं वाटतं. इकडे आंब्याचं झाड आहे सध्या आणि इकडे हिरवीगार मक्का आहे.
अजून मक्काला वाटतं बराच पाणी लागणार आहे. सतरा जण लाईव्ह आलेले, लाईक करा. धन्यवाद दादा, नमस्कार तुम्हाला मनापासून. शेतकरी मित्र असेल तर खूप भारी आहे, तुमची इष्टा जबरदस्त आहे, धन्यवाद. तर आपण गाव पिशोर, कन्नड तालुका, जिल्हा संभाजीनगर येथून बोलतोय. आणि आज बरेच दिवस झाले आपण लाईव्ह नव्हतो, कारण म्हणलं शेतामधून आहे ना कामच भेटत नाही, म्हणजे वेळ भेटत नाही हो. एक काय झालं की ते भरा, ते झालं की हे भरा, हे भरलं की ते भरा, आणि इंग्लिश जास्त येत नाही, हिंदी आपण बनवत नाही, खूप अवघड कार्यक्रम होऊन जातो आपला. खूप खूप धन्यवाद दादा. आम्हाला जरा इंग्लिशमध्ये कच्चा असल्यामुळे मराठीमध्ये मॅसेज केला तर खूप चांगलं होईल. आणि कशी वाटते आपली मक्का हे पाहून घ्या. आता आईला मला वाटतं अजून तीन चार पाणी द्यायचे आहे आणि त्यानंतर आपली मक्का एकदम जबरदस्त येणार आहे. आणि आमच्याकडे पण आहे ना आता खूप पाणी पाणी कमी पडलेलं आहे, त्याच्यामुळे मक्काला सुद्धा खूप पाणी लागतं. आता दोन तीन महिने होत आले जवळपास, पण पहा कसं आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद तुमचं मनापासून खूप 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 धन्यवाद. एक तरी शहिनशाह निघाले की आपल्याला लाईक केलं. <laughs> लोक येतात आणि जातात, त्याच्यामुळे लाईक होत नाही पटकन. आणि त्यामुळे काय होतं जरा वा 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 दुसऱ्या भावानं सुद्धा लाईक केलेलं आहे. लाईक्स लय स्पीडनं होऊन जातं कधी कधी. आता कोणीतरी बल उरवलं, त्याला म्हणलं बघ पाणी चालू आहे सध्या, पाणी भरण्याचा धमाका लय चालू आहे सध्या, दनादन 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 पाणी चालू आहे. आता कसे लोक समजा उन्हातानाचे जरा घरातच बसेल राहतात, पण आपल्याला कसं आहे शेतकऱ्याला उन्हा असो ताण असो काही असो काही प्रॉब्लेम नाही, त्याला शेतामध्ये जावं लागतंच, त्याचं त्याचं ते काम व्यवस्थित करावं लागतं. कारण चालत नाही शेतकऱ्यापुढे, कारण देणंच कधीच चालत नाही. कारण म्हणजे हा विषयच नाही आपल्याला, त्याच्यापुढे कारण हा विषय नाही आहे. सगळ्या गोष्टीमध्ये सामोरं जावं लागतं. जसं प्रत्येक वेळेस त्याला सगळ्या संकटाला तोंड द्यावं लागतं, तसं शेतकऱ्याला सगळ्या गोष्टीमध्ये तोंड द्यावं लागतं. आता ह्या मक्कामध्ये इतका खकाणा आहे, ते हे आपल्याकडे मांस आहे, मांस घालून आपण त्या मक्कामध्ये जाऊन पाणी भरतो. मजाक नाही, तुम्ही साधे इथून जाऊ सुद्धा शकत नाही, इतका खकाणा आहे, असा बारीक खकाणा आहे, अंगावर असं खाज सुटते त्याने डायरेक्ट, खतरनाक. खूप खूप धन्यवाद भावा. तिसऱ्या भावानं सुद्धा आपल्याला लाईक केलेलं आहे. चार जण लाईव्ह आहे आपल्या चॅनलवर. Sheti Raj यूट्यूब चॅनल आहे, याच्यामध्ये डेली ब्लॉग येते आहे, याच्यामध्ये आपल्या शेतीबद्दल काय चालू आहे काय नाही हे आपण सगळ्यांना सांगतो. शेती करणं सोपं नाही आहे, पण शेती करणं अवघड पण नाही आहे, म्हणजे दोन्ही गोष्टी बॅलन्स ठेवून चांगल्या गोष्टी आहे.
आपण काय असं म्हणू शकत नाही की बा खूपच अवघड आहे. पण काय होतं माहिती आहे का, आपण खूप प्रयत्न करतो, भरपूर काही असं उत्पन्न काढतो, पण त्याला मार्केट नसतं. त्याच्यामुळे शेती डाऊन मार्केट आहे, डाऊन मार्केट आहे. धन्यवाद, चौथं लाईक पण पडलेलं आहे तुमचं पण मनापासून धन्यवाद. आणि त्यामुळे शेतकरी खूप नाराज होतो. तसं काही नाही आहे, एक दिवस चांगला येईनच आमच्याबद्दल. असं नाही की प्रत्येकजण हा कोणी बिझनेसमॅन असू शकतो, कोणी आपला कंपनी जॉब करतो. तसं आमची ही कंपनीच आहे. <laughs> कृषी हम्म, कृषी सेवा आहे आमची आणि आपण कृषी सेवेमध्येच काम करतो. त्यामुळे आपल्याला काही वाटत नाही. पण मग कसं राहतं, थोडं प्रत्येक कामात कष्ट आहे असं नाही आहे, एकाच कामात कष्ट आहे म्हणून. आणि त्यामुळे असं समजू नका की बाकीच्यांना कष्ट नाही आहे, सगळ्यांना कष्ट आहे. कोणी घरात बसून कष्ट करतं, कोणी बाहेर बसून कष्ट करतं. तर आम्ही जंगलामध्ये जाऊन कष्ट करतो, म्हणजे शेतीमध्ये जाऊन कष्ट करतो. कष्ट सगळ्यांनाच आहे असं नाही आहे, पण काहींचं अलग आहे, काहींचं अनालग आहे. तर सगळ्या बाबतीमध्ये खूप आहे. आणि ह्या चार दिवसापासून इतकं खूप ऊन लागतंय. तर आता आपण मधून तिकडून पाणी लावलेलं आहे, पण याच्यात काय होतंय, मोटरचंच पाणी जास्त आहे, त्यामुळे इकडे ना हे पटापटा फुटून जातं. आता इकडं पहा, आपलं पाणी यायला सुरुवात झालं इथे. आता आंब्याच्या पानामुळे तुम्हाला दिसत नसेल, पण इथे पाणी आलेलं आहे. आता आता वरून बारं द्यावं लागेल आणि लवकरात लवकर. आणि मी जास्तीत जास्त दहा मिनिटं आपल्यासोबत बोलणार होतो. आपली मक्का आता इकडची मक्का जवळपास आल्याच जाणार आहे. पाणीच नाही आहे, पाणी नसल्यामुळे कार्यक्रम अवघड आहे. टोपी घालावं लागते. टोपी जर नाही घातली ना तसं खाखाना अंगावर पडतो सगळा. आणि सगळा खाखाना जर अंगावर पडला तर विषय संपला. खूप खाज येते. असं मक्कामध्ये घुसून पाणी भरावं लागतं. मास्क घालावं लागेल मला. एक मिनिट, मास्क घालून पाणी भरावं लागेल ते. हे भास आहे ते कार्यक्रम म्हणजे मक्कातला खूप अवघड आहे. मोबाईलवर सुद्धा घाण पडते याची, इतकी बारीक खाखाना आहे. मला वाटलं नव्हतं एवढा खतरनाक खाखाना म्हणून. हा काय काहीच करू शकत नाही आपण. असा खखाना आहे खतरनाक. तर मित्रांनो, शेतकरी मित्र असतील तर नक्की लाईकच करतील, <laughs> कारण शेतकऱ्यांची कंडिशन त्यांनाच माहिती. भरता भरता पाणी भरता भरता जमाना गेला आमचा बी. तर काय हे ना, पानं जरी डोळ्याला लागले ना खूप अवघड होऊन जाईल. हे बा.
पण व्यवस्थित येत नसेल कारण मोबाईल अंतर धरलेलं आहे मी, कारण मोबाईलवर पण पडतोय. जेव्हा लहान राहते मक्का ना त्यावेळेस पाणी भरायला अवघड जात नाही हो, आता जास्त अवघड जाते. चला आता इथून आपलं पाणी सुरू होऊन जातं. हम्म. हे खखाना आणि आता तिसऱ्या नंबरच्या नंबरवर बारा दिलेलं आहे. आता हे जे नंबर दोन नंबर तीन असे हे करून ठेवलेले आपण. ए पॅन्ट फाटली का काय? हम्म. असं चालू आहे बघ पाणी भरणं, पूर्ण खखानाच खखाना झालेला आहे. अशा टायमाला पाणी भरणं अवघड होऊन जातं. सूर्यदेव बी इतके आग उकळतोय सध्या. असं आहे पहा, आपण आता बारा दिलेलं आहे आणि आता हे मांस असं वर केलं की आता मक्कामध्ये घुसायचं आहे. हे पानं इतके जल्लद आहे उन्हाळ्याच्या मक्काचे. पावसाळ्याची जी मक्का राहते तिच्यात एवढे जल्लद पानं नसत्या. उन्हाळ्याचे मक्काचे जे पानं आहेत ते असे डायरेक्ट चारकन घुसत हे. हे पहा, त्याच्यामुळे ना मोबाईलला हात वर लावून ठेवलेला सध्या. या हातामुळे काय होतं, डोळ्यापर्यंत पानं येत नाही आणि त्यामुळे प्रॉब्लेम होत नाही.
तर चला मी आता सध्या हा ब्लॉग एंड करतोय आपला लाईव्ह मध्ये घुसायचं आहे ना, मग ते जास्त जास्त पानं लागतील आणि मोबाईलच्या तारामध्ये कार्यक्रम अवघड होऊन ना जाऊ माझा, त्याच्यामुळे थोडंसं कार्यक्रम बंद करतो आणि आपली रजा घेतो. हे पहा कसा खस खसा खस खसा खस पानं लागतंय मध्ये. झाला अकरा मिनिटं झाले आता, जवळपास तेरा मिनिटं होत आलेली. हे पहा मोबाईल बी खाली झाला आता. एक बारामध्ये घुसलो तर इतका कार्यक्रम अवघड झाला मध्ये घुसायचा. तर लाईक करा रे, लाईक मित्रांनो. हा आता बसलो पुन्हा झाडाखाली. आता हे पहा इकडून म्हणजे पाणी जे येत आहे ना, आता आता तिसऱ्या नंबरवर पाणी आपलं लावलेलं आहे, आता तिसऱ्या नंबरवर थांबायचं आहे ना. आता थोडंसं वेळ झाल्यामुळे आता पुरं गड्डगच भरलेलं आहे. आणि हा जो खकाना दिसतोय तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पाहावं लागेल, इथपर्यंत आता पाणी आलेलं आहे. हा जो पिवळा खकाना आहे हा मक्कावरचा, हा खकाना इतका अंगार करतो, कार्यक्रम अवघड होऊन जातो. आणि पण या झाडाखाली इतकं थंड वाटतंय, जसं की सिटीमध्ये कशी ए सी लावलेली राहते मध्ये, तशी वाटते. चला पुन्हा भेटू पुन्हा आपण.